अरबी समुद्रात वादळ, मासेमारीसाठी गेलेल्या बोटी परतून कारवारसह अन्य बंदरात दाखल. समुद्राच्या गर्भात हालचाल झाल्याने समुद्राचे पाणी काळे झाल्याचे मच्छीमारांची माहिती. वादळामुळे कारवार येथील बाळकृष्ण कोरडकर यांची बोट बुडाल्याने 35 लाखाचं नुकसान. बेळगाव जिल्ह्यात अपघाताला निमंत्रण देणाऱ्या ब्लॅक स्पॉटची शोध मोहीम. बेळगाव रस्ते सुरक्षा समितीच्या बैठकीत जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांची सूचना, आवश्यक उपाययोजना करण्याची ग्वाही. 15 दिवसापासून गायब झालेल्या पावसाची पुन्हा दमदार हजेरी. कारवार, जोडा, खानापूर तालुक्यातील नदी नाले तुंबून. भातशेतीला पावसामुळे दिलासा, शेतकरी आनंदात. सोमवारपर्यंत पावसाचा जोर कायम राहणार असल्याचा हवामान खात्याचा अंदाज. हुबळी केरेसूर येथे ओमनी आणि ट्रक यांच्यात अपघात. कोप्पळ मंगळापूर येथील एकाच कुटुंबातील तिघांचा जागीच मृत्यू, तिघे गंभीर. कारवार हलगा येथे खासगी रुग्णालयात उपचार घेऊन परतून जाताना अपघात. जखमीवर धारवाड SDMC मध्ये उपचार सुरू.
रामनगर येथील अस्तोली ब्रिजवर झालेल्या सेल्फ अपघातात दांडेली येथील युवक संतोष पुजारी गंभीर जखमी. रामनगर येथे प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी बेळगाव येथे दाखल. गोव्यातून दांडेलीला येत असताना झाला अपघात. पुढील महिन्यापासून कर्नाटकात गृह आरोग्य योजना, घरोघरी होणार आरोग्य तपासणी. पहिल्या टप्प्यातच आजाराचे निदान करण्याचा उद्देश. राष्ट्रीय आरोग्य मिशन योजनेंतर्गत गृह आरोग्य योजना चालीस.